पुणे पोर्शे अपघात प्रकरणातली आणखीन एक महत्त्वाची बातमी. आरोपीची आई शिवानी अगरवाल फरार असल्याचं समजतंय. आरोपीच्या आईचा शोध सुरू आहे. आरोपीच्या आईच्याही रक्ताची तपासणी होणार आहे. ससून रुग्णालयातील रक्त तपासणी बदली प्रकरणामध्ये पोलीस काही संशयित लोकांचे रक्ताचे नमुने घेऊन तपासणी करण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. ससूनमध्ये दिलेल्या महिलेच्या रक्ताच्या तपासणीसाठी अल्पवयीन मुलाच्या आईचंच रक्त घेतलं जाणार. सध्या शिवानी अगरवाल त्यांच्या राहत्या घरी नसल्याची माहिती पुणे गुन्हे शाखेकडून देण्यात आली. शिवानी अगरवाल यांना शोधत शोधलं जात असल्याची सूत्रांची माहिती आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आता आपल्यासोबत आहेत. आणखीन एक महत्त्वाची बातमी रोहन, आतापर्यंत आपण बघितलं की रक्त तपासणी अहवालमध्ये फेरफार झाले, ते रक्त आरोपीच्या आईचंच म्हणजे वेदांतच्या आईचंच असल्याचं म्हटलं गेलं आणि आता वेदांतची आईच फरार असल्याची देखील माहिती आपल्यापर्यंत येते. काय सांगता येईल?
अगदी काही वेळापूर्वी जे आहे ते आपण अतिरिक्त पोलीस आयुक्तांसोबत या बाबतीत प्रश्न जो आहे तो त्यांना विचारला आणि त्यांनी देखील याच्यावरती पुष्टी केलेली पाहायला मिळते.
जी
आमच्यासाठी तरी सध्या शिवानी अगरवाल रिचेबल नाहीत अशा प्रकारचं स्पष्टपणे अतिरिक्त पोलीस आयुक्तांनी आपल्याशी बोलताना सांगितलेलं पाहायला मिळतं. याचाच अर्थ शिवानी अगरवाल ज्या आहेत, ज्या की वेदांत अगरवाल जो की अल्पवयीन मुलगा आहे, त्यांनी ती पोर्शे गाडी घेऊन अपघात केला, त्याची आई जी आहे ती आता फरार झाल्याची बातमी जी आहे त्याच्यावरती शिक्कामोर्तब होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
जी
खरं तर शिवानी अगरवालला कालपासून पुणे पोलीस जे आहेत ते चौकशीसाठी ताब्यात घेणार अशा प्रकारची माहिती जी आहे ती मिळत होती आणि शिवानी अगरवालचंच ते रक्त आहे ज्याच्यावरून खोटा जो आहे तो तपासणीचा रिपोर्ट बनवण्यात आलेला होता.
जी
ते रक्त दुसरं तिसरं कोणाचं नसून वेदांतची आई असणारी शिवानी अगरवालचंच आहे. याच्यावरती देखील पुणे पोलिसांचा संशय जो आहे तो बळावलेला पाहायला मिळत होता आणि यामुळेच शिवानी अगरवालला आता पुणे पोलीस ताब्यात घेणार अशी स्थिती निर्माण झाली असताना शिवानी अगरवाल तिचा मोठा मुलासह पुण्यामध्ये नसल्याची माहिती जी आहे ती सध्या मिळते. शिवानी अगरवाल गेल्या दोन तीन दिवसांपासून पुण्यामध्ये नाहीये, तर तिचा मोठा मुलगा कालपासून जो आहे तो पुण्यातील त्यांच्या राहत्या घरामध्ये नसल्याची माहिती समोर येते.
जी
त्यामुळे शिवानी अगरवालचा पुणे पोलीस जो आहे तो सध्या कसून तपास करतायत, ती कुठे आहे नेमकं, तिचा शोध जो आहे तो पुणे पोलिसांचे गुन्हे शाखेचे काही लोक घेत असल्याची माहिती सध्या मिळते.
जी बिलकुल जी जी
त्यामुळे शिवानी अगरवालला शोधणं आणि तिला पुन्हा चौकशीसाठी उभं करणं ही मोठी बाब पुणे पोलिसांच्या समोर सध्या बनलेली आहे.
जी
त्यामुळे आता विशाल अगरवाल, यानंतर सुरेंद्र कुमार अगरवाल, यानंतर निश्चितचपणाने शिवानी अगरवाल सुद्धा गजाआड जाते काय अशी शंका जी आहे ती सध्या उपस्थित झालेली पाहायला मिळते.
जी नक्कीच जी नक्कीच रोहन, धन्यवाद आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.